नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आता उभा आहे बोरिवली स्टेशन पूर्वेला. की मी रिक्षा टॅक्सी चालकांना एवढंच सांगू इच्छितो की आता लवकरच रिक्षाची परमिट, टॅक्सीची परमिट ही बंद होणार आहेत. ज्यांना कुणाला रिक्षाची टॅक्सीची परमिट काढायची आहेत त्यांनी तात्काळ RTOला जाऊन रिक्षाचं परमिट काढा आणि आपला स्वयंरोजगार हा चालू करा. परमिट बंद झाल्यावर तुम्ही म्हणशीला मला परमिट मिळालं नाही, मिळालं नाही, मी काढणार होतो आणि तसंच पुन्हा राहशीला. तर ज्या रिक्षा टॅक्सीवाल्यांना रिक्षाची परमिट काढायची आहेत त्यांनी RTOला तात्काळ जाऊन आपली रिक्षाची परमिट काढा, टॅक्सीची परमिट काढा. यानंतर आता परमिट बंद झाल्यानंतर महाराष्ट्रात कधीही काळ्या पिवळ्या रिक्षा टॅक्सीचं परमिट मिळणार नाही, हे मात्र रिक्षा चालकांनी लक्षात घ्यायचं आहे की इथून पुढं ॲग्रिगेटेड रिक्षा लोगो अंतर्गत चालणाऱ्या रिक्षा विविध रंगाच्या आणि त्या ऑनलाईनला चालतील यांच्यासाठीच परमिट मिळणार आहेत. तर ज्यांना कुणाला रिक्षाची परमिट, ज्या रिक्षा टॅक्सीवाल्यांना काळ्या पिवळ्या रिक्षाची परमिट काढायची आहेत त्यांनी तात्काळ RTOला जाऊन रिक्षा टॅक्सीची परमिट काढा. आता बेकारी वाढलेली आहे, कामधंदा नाही, नुसतं मराठी मराठी भैयाजी भैयाजी हे करू नका. जर तुम्ही मराठी मराठी भैयाजी भैयाजी करत गेला तर तुम्हाला परमिट मिळणं मुश्किल आहे. हे बी मात्र मराठी रिक्षावाल्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि मीटरनंच हा व्यवसाय करा. मुंबई महानगर क्षेत्रात तुम्हाला मुक्त संचाराचं परवानगीपत्र RTO कार्यालयातून हे दिलं जातं, ते प्रत्येकानं RTO कार्यालयातून घेऊन या आणि 1025 गावात तुम्ही मीटरनं व्यवसाय करा. आणि शिवाय जे काय रिक्षा टॅक्सी चालक मुंबईतले वसई, विरार, नालासोपारा, कल्याणला राहायला आहेत त्यांनी आधार कार्डाचा पत्ता बदली करा आणि आपली रिक्षा परवान्यासह स्थलांतरित विरार RTO, Kalyan RTOमध्ये करा. वाहतूक अधिकारी हे कारवाई करत असतात, हे मात्र तुम्ही विसरू नका आणि मीटरप्रमाणे व्यवसाय करा. ज्यांना परमिट काढायचे आहेत त्यांनी तात्काळ RTOला जाऊन रिक्षाची परमिट काढा. धन्यवाद. much vale mokashi यूट्यूबला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.